नमस्कार, H P N Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी दररोज लाखो भाविक मंदिरात येतात. यावेळी गर्दीचा फायदा घेत काही चोर भाविकांचे दागिने आणि पैशांची पाकिटं लंपास करतात. असाच एक चोर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय.
हा चोर दररोज भाविकांचे दागिने आणि पैशांची चोरी करायचा. चोरीचा माल ठेवण्यासाठी दररोज नवीन पिशवी खरेदी करायचा. त्याच्या या दररोजच्या नव्या पिशव्या खरेदीमुळे तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. या चोराला पोलिसांनी आता जेरबंद केलंय. नामदेव पायरीजवळ एका महिलेची पर्स चोरीला गेल्याची तक्रार आल्यावर मंदिर बंदोबस्तात असलेल्या पोलीस हवालदार यमगर यांनी मंदिरातील सीसीटीव्हीची तपासणी केली. तपासणी दरम्यान त्यांनी गणेश लोखंडेला संशयास्पद हालचाली करताना पाहिलं. तसेच दररोज त्याच्या हातात दिसणाऱ्या नवीन पिशव्याची पोलिसांना संशय आला. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. लोखंडेवरचा संशय अधिक वाढल्यानंतर पोलिसांनी त्याची तपासणी केली. त्यावेळी त्याने आपण भाविकांच्या पर्स, पाकिटं आणि दागिने चोरत असल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडे असलेली मोटरसायकल आणि मोबाईल जप्त केला असून चोरी केलेली रक्कम आणि दागिन्यांचा तपास सुरू आहे.